नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज सुजात आंबेडकर यांनी सुप्रीम कोर्टाचे न्यायाधीश गवई यांच्यावर टीका केल्याबाबत बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. सुजात आंबेडकर, वंचित बहुजन आघाडीचे नेते, यांनी सर्वोच्च न्याय न्यायाचे न्यायमूर्ती गवई हे आंबेडकरवादी नाहीत असा घणाघात आरोप त्यांनी केलेला आहे. त्यावर त्यांनी बोलताना पुढे असं सांगितलेलं आहे की गवई हे भूषण गवई हे मागासवर्गीयांमध्ये वर्गीकरण करण्याच्या संदर्भात, एस सीमध्ये वर्गीकरण करण्याच्या संदर्भामध्ये जो निकाल दिलेला आहे सुप्रीम कोर्टाने, त्यामध्ये ते जज होते आणि त्यांनी ते आंबेडकरवादी नाहीत असं त्यांनी घणाघात केलेला आहे. देशाच्या सर्वोच्चपदी प्रथमच बौद्ध समाजाचे रासू गवई यांचे पुत्र भूषण गवई हे सर्वोच्च न्यायाधीशपदी बसले आणि त्याचा सर्व रास्त अभिमान संपूर्ण देशभर बहुजन समाजातील आंबेडकरी जनतेने केला. आणि असं असताना सुजात आंबेडकर यांनी भूषण गवई यांच्यावर आंबेडकरवादी नाहीत अशी टीका करून खळबळ उडून दिलेली आहे. कारण सुजात आंबेडकरांचं असं म्हणणं आहे की भारतीय जनता पार्टीचं गव्हर्नमेंट जे आरक्षण संपू पाहत आहे आणि असं गव्हर्नमेंट आणि याच्या दृष्टीनं जो निर्णय दिला आहे मागासवर्गीयांमध्ये वर्गीकरण करण्याचा, तो मागासवर्गीयांच्या राखीव जागाला धक्का देण्याचा आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्याहून सुजात आंबेडकर यांनी गवई यांच्यावर टीका केल्याची समजते. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.